नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहोत. उद्या पारंपरिक हिंदकेसरी कोरेगावचं मैदान आहे. तर या मैदानाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्र गाजवलेले नामांकित नंदी या मैदानाला उद्या येणार आहेत. ओरिजिनल हिंदकेसरी मैदान म्हटलं की कोरेगाव मैदानाचं नाव 100% पुढे येतं. मित्रांनो, या मैदानाला रणजित निंबाळकर सरांचा सुंदर याचा पैरा हा झऱ्याच्या पाखऱ्यासोबत फिक्स झालेला, परंतु आपण मागं बाईट घेतलेली की मथुर बिनजोडला गेलेला आणि आपल्याला माहीतच असेल की कडावचं परवा मैदान झालं आणि अशी दाट शक्यता होती की मथुर आपला कोरेगावच्या हिंद केसरी मैदानाला पळणार नाही. परंतु जे प्रेक्षक आहेत, जे मथुर फॅन्स आहेत, तर त्यांनी बरेचशा कमेंट केल्या, राहुलभाईंना कॉल केले. त्यामुळं राहुलभाई काल इन्स्टाला ऑनलाईन आलेले, लाईव्हला आलेले मित्रांनो, आणि राहुलभाईंनी सांगितले की संपूर्ण प्रेक्षकांची इच्छा आहे आणि जे मथुरचे फॅन्स आहेत त्यांची सुद्धा इच्छा आहे की मथुर आम्हाला कोरेगावच्या हिंद केसरी मैदानाला पळताना दिसावा. तरी या मैदानाचे हिंद केसरी मैदान म्हटल्यावर नियोजनाचा विषय तर 100% निघतो. नियोजन अचानक करायचं होतं. रणजित निंबाळकर सर आणि राहुलभाईंची चर्चा झाली. यावर रणजित निंबाळकर सरांनी खूप दिलदार मन दाखवून आपल्या सुंदरचा पहिला जो पैरा ठरलेला, म्हणजे जो झरेचा पाखऱ्या यासोबत पैरा ठरलेला, निंबाळकर सर लाईव्ह सुद्धा आलेले परवा आणि त्यांनी या लाईव्ह मध्ये हा पैरा प्रेक्षकांना सांगितला होता. तर हा जो पैरा ठरलेला तो बदललेला आहे मित्रांनो, आणि झऱ्याचा पाखऱ्या आणि मथुर आपल्याला एकत्र पळताना उद्या मैदानामध्ये दिसणार आहेत. मित्रांनो, आपण या बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक वेगळे वेगळे पैलू पाहत असतो आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये ही वेगळ्याच प्रकारची मैत्री म्हणावी लागेल, कारण हे असं बैलगाडी क्षेत्रामध्ये स्वतःचा ठरलेला पैरा देणे हे प्रथमच घडताना दिसत आहे मित्रांनो, आणि हे क्षण क्वचितच आपल्याला पाहायला मिळतात. नक्कीच रणजित निंबाळकर सर आणि राहुलभाईंची ही दोस्ती खरंच अजरामर आहे असंच म्हणावं लागेल, कारण त्यांचं जे गाणं आहे ते सध्या सोशल मीडियावर भरपूर व्हायरल होत आहे मित्रांनो. झरेकरांचं पाखरा म्हटलं तर एकदम जबरदस्त कोंड आहे मित्रांनो, आणि आदत वयामध्ये बरीचशी मैदाने या वासरानं गाजवलेत आणि मथुर आणि झऱ्याच्या पाखरे जोडी 100% स्पीड लावणार मित्रांनो उद्या ज्यावेळेस पळणार. मित्रांनो, ज्यावेळेस सर्व काही व्यवस्थित चालू असतं त्यावेळेस सर्वजण आपल्याला विचारत असतात, कसं चाललंय बाबा, काय चाललंय, व्यवस्थित आहेस का? परंतु ज्यावेळेस वाईट काळ असतोय, त्यावेळेस अडचणीची वेळ असते, त्यावेळेस ज्या काळात तो मदत करतो तोच 100% खरा मित्र असतो आणि या दोस्तीला खराच सलाम. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की जो आदत किंग सुंदर, आता तो सध्या दुसरा झालाय, परंतु आदत वयामध्ये ज्यावेळेस सुंदरला जेव्हा टॉपच्या पायऱ्याची गरज होती त्यावेळेस राहुलभाईंनी स्वतः आपल्या मथुरसोबत सुंदरचं नियोजन करण्याचा निर्णय घेतला आणि या जोडीला मुंबईमध्ये बिनजोडला अजून कोणीही हरवू शकलेलं नाही. अशी ही अजरामर जोडी आहे मित्रांनो मथुर आणि सुंदरची. अशा या अडचणीच्या परिस्थितीमध्ये म्हणजे रणजित निंबाळकर सर जेव्हा बिनजोडला मुंबईला सुंदरला घेऊन गेले त्यावेळेस पायऱ्याच्या अडचणी होत्या, सर्व विषय होते. तर त्या अडचणीच्या काळामध्ये राहुलभाईंनी निंबाळकर सरांना जी साथ दिली आणि आदत किंग सुंदरला मथुरची जी साथ मिळाली, अडचणीच्या काळामध्ये निंबाळकर सरांना राहुलभाईंनी मदत केली. क्वचितच अशी दोस्ती आपल्याला बैलगाडी क्षेत्रामध्ये पाहायला मिळते. निंबाळकर सर आणि राहुलभाई यांच्या दोस्तीबाबत एक मला कविता सहजच सुचली आणि ती कविता तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. मैत्री करत असाल तर पाण्यासारखी निर्मळ करा, दूरवर जाऊन सुद्धा क्षणोक्षणींनी आठवीन अशी करा. मैत्री करत असाल तर चंद्रात ताऱ्यासारखी आटूत करा, ओंजळीत घेऊन सुद्धा आकाशात न मावेल अशी करा. मैत्री करत असाल तर दिव्यातल्या पंतीसारखी करा, अंधारात जे प्रकाश देईल त्यांना हृदयात असं एक मंदिर करा. मैत्री करत असाल तर निसर्गापेक्षाही सुंदर करा, शेवटपर्यंत निभावण्याकरता मरण सुद्धा जवळ करा. तर मित्रांनो, ही कविता होती. तर मी हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चांगभलं चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.